हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण सुशीला करणार आहोत. त्यासाठी चुरमुरे घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या, कांदा चिरून, मोहरी, शेंगदाणे भाजून, कोथिंबीर. आता हे आपण मुरमुरे पाण्यात भिजून घेऊ. हे पहा, आपण पाण्यात टाकून भिजून घेतलेले आहेत. शेगडीवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम करून ठेवू. हे पहा, मस्त आपलं तेल गरम झालेलं आहे. मोहरी टाकून घेऊ. पहा, मोहरी किती छान तडतडत आहे. हिरव्या मिरच्या, कांदा टाकून घेऊ. गोल्डन ब्राऊन पर्यंत कांदा हे भाजून घेऊ आपण. हे पहा, कांदा भाजलेला आहे. आपण आता शेंगदाणे भाजलेले टाकून घेऊ. शेंगदाणे टाकून घेतले, थोडेसे शेंगदाणे पण भाजून घेऊ. हळदी पावडर थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर हे मिक्स करून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपला कांदा तयार झालेला आहे. आता आपण पूर्ण मुरमुरे टाकून घेऊ. हे पहा, पूर्ण मुरमुरे टाकले, चवीनुसार मीठ. आता हे मिक्स करून घेऊ. शिवम सर्वज्ञला सुशीला खूप आवडते, म्हणून हे मी त्यांच्या छोट्याशा भुकेसाठी केलेलं आहे सुशीला. हे पहा, आपला सुशीला तयार झालेला आहे. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकून हे मिक्स करून घेऊ. शेगडी बंद करून घेऊ. हे पहा, आपला सुशीला तयार झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही कोण्या गावातून, कोण्या शहरातून पाहता यूट्यूब फॅमिली, नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या सपोर्टची गरज आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.